मी तरुण, माझे वय 35 आहे. मी तेव्हा मेडिकलचे शिक्षण घेत होतो. त्या टाइममध्ये माझी तब्येत वगैरे खूप चांगली होती. मी तर जिम करत होतो, त्यामुळे माझी तब्येत खूप चांगली होती. माझ्या कॉलेजमध्ये मुली पण खूप देखण्या देखण्या होत्या. विविध भागातून मुली तिथे शिकायला येत असल्याने विविध प्रकारच्या मुली मला तिथे बघायला मिळत होत्या. सगळ्याच काही देखण्या नव्हत्या, पण बऱ्यापैकी क्राऊड हे जरा भारीच होते. मॅडम ज्या होत्या त्या पण सुंदर होत्या. अनेकदा तर असे होत असे की मुली कोणी टीचर कोण हेच कधी कधी समजत नसे आणि असे त्यांचे राहणीमान. या सगळ्या मॅडममध्ये एक अशी होती जी खासमखास होती. तिचे नाव ज्योती होते. ज्योतीचे वय तेव्हा साधारण 32 वर्षे वगैरे असेल, पण तिच्याकडे बघताच क्षणी असे अजिबात वाटत नसे की 32 वर्षाची आहे आणि तिचे लग्न देखील झालेलं आहे. ज्योती दिसायला खूप सुंदर होती. तिला पाहून अनेकाच्या मनात तिची पसंती निर्माण होत होती. माझं पण तसंच झालं होत. मला ती आवडू लागली होती, पण ती टीचर असल्याने मी फार काही धाडस करू शकत नव्हतो. पण म्हणून मी काही हार मानणार असे नव्हते. मी माझे प्रयत्न चालू ठेवले होतेच. ती जे काम सांगेल ते मी अगदी फास्टमध्ये करून देत असे. याची सुरुवात झाली होती. ती वर्गात असं सांगितल्या होत्या, त्या फक्त मी एकट्यानेच केल्या होत्या. आणि तेव्हापासून मी तिच्या गुड नोटमध्ये गेलो होतो आणि तिने मला तिच्या विषयाचा हेड केले होते. हेड झाल्याने तिला जे काही वर्गाला सांगायचे होते ते ती माझ्याकडून सांगत असे आणि त्यामुळे मी तिच्या जवळ जाऊ शकलो. तिला मग मी माझ्या गोड गोड बोलण्यान मोहित करण्यास सुरुवात केली आणि बघता बघता आम्ही जवळ हळूहळू येऊ लागलो. ती मला आता अभ्यासाव्यतिरिक्त तिची काही खाजगी कामे पण सांगू लागली आणि ती सगळी कामे मी अगदी मन लावून जमेल तितक्या फास्ट करून लागलो. तिला नेहमी खुश ठेवण्याचा प्रयत्न करत होतो. एकदा क्लासमध्ये ती माणसाचे आणि स्त्रीचे शरीर कसे असते व त्यातून नवीन जीवाची उत्पत्ती कशी होते हे शिकवत होती. समोर दोन्हींचे मॉडेल होते. मी आपले मन लावून सगळे ऐकत होतो. मला काही गोष्टी समजल्या नाहीत, त्यामुळे क्लास झाला आणि मी तिला भेटून म्हणालो, मॅडम, मला आज तुम्ही जे शिकवले ते समजले नाही. त्यावर तिने मला सांगायचा प्रयत्न केला, पण तितक्यात बेल वाजली. ते बघून ती मला म्हणाली, तरुण, एक काम कर, उद्या दुपारी माझ्या घरी ये, मी तुला सगळे नीट समजावून सांगते. तिच्या घरी जायला मिळणार म्हणून मी खूप खुश झालो. दुसऱ्या दिवशी मी वेळेत तिथे पोहोचलो. बसायला सांगितले. ती मला सगळे शिकवू लागली, पण त्यात एक अडचण अशी होती की आमच्याकडे स्त्री आणि पुरुष यांचे मॉडेल्स नव्हते आणि त्याशिवाय शिकवून काहीच उपयोग नव्हता. त्यामुळे तिला समजत नव्हते की काय करावे ते. ती जेव्हा शिकवत होती तेव्हा मी माझी सगळी नजर दुसरीकडे होती.
ती बोलताना आणि शिकवताना इकडे तिकडे होणारी हालचाल मी माझ्या नजरेने टिपत होतो. तिला मी तिच्याकडे दुसऱ्या नजरेने बघत आहे हे लक्षात आले होते. तरीही ती मला काही बोलत नव्हती. ती मला म्हणाली, आपल्याकडे मॉडेल्स नाही आहेत, तेव्हा आपण तू आणि मीच मॉडेल समजू आणि त्यावर मी तुला शिकवते. मी होकार दिला. तिच्या शरीराची माहिती देऊ लागली. माहिती राहिली बाजूला, पण मी तिच्या डोळे वेगळंच बघत होतो. तिच्याही मनात काय होते माहीत नाही. आणि ते सांगत असताना ती नको तितक्या जवळ येत होती. ती मग या टॉपिकवर आली की नवीन जीव कसा निर्माण होतो ते, आणि ते सांगताना ती मला म्हणाली, आपण आता नवीन जीव उत्पत्तीचे प्रात्यक्षिक करून बघणार आहोत. पण माझ्या पूर्ण शरीरात आग लागली होती आणि तिचे पण तसंच झालं होत. काही क्षणातच एकदम ती, आता मी पण स्वतःला रोखू शकलो नाही आणि मी पण प्रतिसाद देत गेले आणि नको ते झाल. मग आम्ही दोघे पण शांत झालो. थोडा वेळ थांबून ती मला बोलली, प्रॅक्टिकल समजले का? मी बघलं, हो समजले पण आणि आवडले पण. तिने मला चांगलेच ज्ञान दिले होते, पण प्रॅक्टिकलमध्ये मात्र मीच तिच्यापेक्षा कितीतरी पटीने पुढे होतो. आता जेव्हा वेळ असेल तेव्हा प्रॅक्टिकल मॅडम शिकवू लागली.